खूप.
बघितलं पाहिजे का सगळ्यांनी?
सगळ्यांनी बघितला पाहिजे.
Thank you.
I'm a girl and I'm learning in school. I have scored ninety point two zero marks in board exams, and this is because them, both of Savitribai Phule and Jyotirao Phule. Thank you. माझं नाव प्रशंसा दिलीप पोरे. मी ॲक्च्युली हा जो मूवी दाखवला तो खूप मस्त आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही प्रत्येक
मी ॲडव्होकेट ज्योती चंदन शिवे. ॲक्च्युली मी राहायला मुंबईला आहे. मी गावी सुट्टीसाठी आली होती. सहज मला पिक्चर बघायचाच होता हा फुले पिक्चर, पण काय जमत नव्हतं. पण पिक्चर बघितल्यावर खूप जुन्या आठवणी भरून आल्या. जी हिस्ट्री माहीत नव्हती ते पण हिस्ट्री माहीत झाली बऱ्यापैकी. पिक्चर खूप छान आहे, सगळ्यांनी बघायला पाहिजे पिक्चर. धन्यवाद.
माझं नाव दिलीप अरुण पोरे. अ, हा पिक्चर मला फार अतिशय आवडला आणि निश्चितच फुले शाहू आंबेडकरांच्यामुळेच आज ते झालेत म्हणून आणि त्यांचं मोठं कार्य घडलं म्हणूनच आज मी इथं एक माझे विचार किंवा बाईट द्यायला त उभा आहे. हे त्यांचीच पुण्य आहे आणि म्हणून हा पिक्चर सर्वांनी बघितला पाहिजे आणि ह्याचीच क्रांतीची मशाल आपण पुढे अशीच चालू ठेवली पाहिजे, शिक्षणाच्या बाबतीत, वैचारिक बाबतीत आणि कार्याच्या बाबतीत. धन्यवाद.
माझे नाव धन्वंतरी दिलीप पोरे. हा पिक्चर एक खूपच चांगला आहे. हा हे पिक्चर हा पिक्चर सगळ्यांनी बघावा. ह्याच्यातून खूप काही शिकण्यासारखं आपल्याला मिळू शकतं. त्यांचे कर्तव्य किंवा त्या त्यांनी केलेले सगळे काम हे खूप सु सुंदर व चांगल्या चांगले होते. सो सगळ्यांनी हा पिक्चर बघा. Thank you.
Dnyaneshwar Badkat. मी हा पिक्चर आज बघायला आले. हा पिक्चर खूपच छान आहे आणि सर्वांनी बघितला पाहिजे आवर्जून. जे सावित्रीबाईंनी एवढं मुलींना शिक्षण देण्याचा प्रयत्न केला, आता सगळी मुली शिकत आहेत, तर हा पिक्चर खूप छान आहे, सर्वांनी बघितला पाहिजे. धन्यवाद.